तर पब्लिक आज जरा जास्तच उशीर झाला आपल्याला ऑफिसला. अकरा वाजता पोचायचं होतं. आपले शेजारी भेटले आणि आपण मी बसलो बोलत त्यांना. तर आता दहा एकोणसाठ म्हणजे इथंच अकरा वाजलेत. लेट मार्क आहे आपल्याला, काय विषय नाही. अकरा वीसपर्यंत पोचतो का बघू आता आपण. तर आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये आणि आत्ताच्या व्हिडिओमध्ये जर काय माईकचा फरक पडला असेल तर आपल्याला नक्की सांगा, कारण आधी मी दोन हजारचा माईक वापरत होतो, रेट केलं मी जरा, आता मी शंभर रुपयाचा माईक वापरतोय. कसं आहे अपग्रेडेशन आपलं. डायरेक्टली ट्रॅफिक होत नाही राव कमी. ऑफिस आवर्स घ्या, वर्किंग आवर्स घ्या, कुठले कुठले पण आवर्स घ्या, रात्री दहा दहा अकरा वाजता पण एवढीच ट्रॅफिक असते डायरेक्टली. भयानक ट्रॅफिक आहे. त्यातून ऑटो, पी एम टी आणि स्कूल बस खतम. हे बघा तिकडं बघून चालवतोय मेन गार्डन, इकडं सरळ गाडी घेतोय, पॅसेंजर बघतोय तिकडं. ओय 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 मॅगव्हील बघा, मॅगव्हील प्लेटावरच्या कडाक कडाक कडाक. P M T auto rickshaw आणि स्कूल बस कमी होते. आता पाण्याच्या टँकरने नवीन एंट्री घेतली आहे मार्केटमध्ये, फुल एकदम विषय हार्ड करते. रस्त्यावर आडवे जास्त आहेत, म्हणजे रस्ता क्रॉस वगैरे करणारे, आणि उभे कमी टँकर आहेत. एकाला गल्लीतच घुसायचं आहे, एकाला यू टर्न घ्यायचा आहे या छोट्याशा रोडवर. सारखा गाडी चालवतोय काका. इंडिकेटर द्या ना, थोडंसं थोडंसं द्या. आम्ही धरा राव, कंटेंट मिळतोय. पहिली गोष्ट म्हणजे हेल्मेट आहे डोक्यावर, आणि दुसरी गोष्ट हेल्मेटला कॅमेरा आहे. मग आम्हाला माहित आहे धरलं तरी पैसे काय देणार नाही हा भाई, का देऊ ना. गाडीचं each and every document clear आहे आपल्या, क्लिअर. काय पाहिजे बोला, फक्त तोंडावर फेकून मारतो लगेच. टार्गेट रिस्ट्रक्चर करायचं काय जरा, अकरा पच्चीस करायचं काय, अकरा पच्चीस. नो लिमिट भाऊ, लिमिट आहे. Everything has a limit bro. धरतो का, धरतो का मामूश, मामुडी धरणा.
यायला याच्या भोवती त्यावेळेस राव गावावर धरत होते. एम एच पंचवीस होती ती. एम एच बाराचा फायदा आहे पब्लिक, हा धरतच नाहीत. समोरून गेला धर म्हणला तरी धरत नाहीत एम एच बाराला. अरे सिग्नल आहे आपल्या. अरे बाप रे, पब्लिक रोडवर बघू शकता ट्रॅफिक. अरे अड्या, मी थांबलो असतो तर मागच्या उडवलं असतं, सॉरी. चाचा चला ना चाचा, ओ भरोसेवाले चाचा चलो. पब्लिक तर आवाज कसा येतो आपल्या ह्या माईकमध्ये? नवीन माईक सेटअपच दाखवतो मी एकदा एका व्हिडिओमध्ये तुम्हाला. जाऊ दे ना ए दीदी, तू तर जा. पब्लिक साठवर आहे, साठवर साठवर. कसा आवाज आहे? आवाज कसा आहे? वाऱ्याचा आवाज किती आहे? वाऱ्याचा आवाज कॅल्क्युलेट करणं हे एक जटिल काम. आरसा आपलं सगळं असं डान्सिंग करायला आता आईला. सर्व्हिसिंग सर्व्हिसिंग आपला ॲक्सिडेंट झाल्यावर हा जो आरसा लावलाय ना, भंगार आरसा लावलाय. काय माहीत नाही लावलाय का दुसऱ्या गाडीचा काढून लावलाय. ह्या वेळेस आता आपण सर्व्हिसिंग करताना अशा जागी सर्व्हिसिंग करणार, मी समोर बसून सर्व्हिस करून घेणार आहे. नाही भाऊ बास, गाडी टाकायची सर्व्हिसिंगला, परत तुम्ही या पाच वाजता. नो ब्रो नो, अपने को चाहिए सामने बैठ के सर्विस. ए ऑटो बाजू ऑटो घे. याला नीट चालव म्हणलं तर लोक चालूच देत नाहीत. घे मग, विचार केला आज जरा, नको पळवायला गाडी, जरा नीट इज्जतीत जावं. नाही पब्लिकच्याच मस्ती. ए ए अरे पर्वती पायथा दिसतोय सगळा, सॉरी पर्वती पायथा नाही, काय म्हणते त्याला, पर्वतीचा डोंगर. अरे अय काय बघतोय काय बघतोय. पुढच्या लॉंग ट्रिपची विचार आहे एक. लॉंग ट्रिपच्या आधी आपल्याला गाडी टाकाटक पाहिजे नुसती, टाकाटक. अजून सर्व्हिस आली पण नाही.
सर्व्हिस यायला भरपूर वेळ आहे अजून. आत्ता माझा ओडो किती झाला आहे? तीन हजार चारशे पंधरा प्लस दोन हजार, कारण आपलं दोन हजार नंतर मीटर बदललेलं आहे, म्हणजे पाच हजार चारशे पंधरा. आणि गाडीला अजून सर्व्हिससाठी टोटल तब्बल दोन हजार किलोमीटर आहेत. साडेसात हजारला सर्व्हिस आहे आपल्याकडे, पाच हजार झाले. ऐ ऐ ऐ मोबाईल मोबाईल ठेव ना भाऊ. ऐ भाऊ मोबाईल माझ्याकडे दोन आहेत, काढू काय? Wow, Aprilia naked, nice bro. गाडी राहून नाद खुळा. कडे इंडिकेटर नसते, थोडासा कॉर्नर आहे त्या पुरुष जातीला कलंक नका लावू राव. आयवर घ्या प्लीज. है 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 सिग्नल, what signal? आ गए हम आ गए. एकवीस, एक मिनिट लेट तब्बल. तर आजची कॉर्पोरेट मजदुरी संपवून आपण निघालोय. फुल सिम सिम. चला युवराज शेठ, आजच्या ब्लॉगमध्ये येणार आहे तो. आज आज युवराजला व्हायरलच करून टाकतोय त्या आयला. जुगाड जुगाड जुगाड. तर आज आपण एक नवीन करू की घरापर्यंत जाईपर्यंत रेडिंग किती होते बघू आपली. रिकामारो एक फुटलं की सगळे फुटतात. वास येतोय का? तिथं लाल लाईट पण लावली त्यांनी. अरे बाबा लवकर. ह्या रेअरला आता ओव्हरटेक नाही केलं असतं तर हे ओव्हरटेकच झालं नसतं. के टी एम छपरे नाही तर चालवणारा छपरे. कुठं आहे नंबर प्लेट? टेल सेक्शनच गायब केला आहे ना पूर्ण, आरसे गायब, म्हणून छपरी म्हणतात हो. वापरणारे तर स्टॉक के टी एम वापरून लॉंग राईड सुद्धा करतात त्यावर. बघा आता फक्त हा कसा चालवतो बघा. तिकडे फुल वाकडे तिकडे बघा. काका एवढी मोठी रिस्क नका घेऊ राव तुम्ही, राहिलेत अजून थोडे दिवस.
ही शपथ, काय टाकले काय माहित रोडवर. साठला गेले, तिला गेले, काय काहीच कळत नाही गाडी. एक कणभर सुद्धा हवा नाही लागत माझ्या डोळ्याला. हे ॲपेक्सची पॉवर. बाकी कुठं पण इन्व्हेस्टमेंटला जरा कमी करायची, पण हेल्मेटला अजिबात नाही. लाईफ सेवर आहे ते. सुपर बाईक कुठं आहे? बेनेली, बेनेली सिक्स हंड्रेड. कशा आहे फायरिंग? Sound queen Benelli. आपल्या युवराज भैयाला सोडलंय आता, आता निघतोय मी घराकडं. कसं आहे, कसं आहे पी एम टी? तर ज्यांनी कोणी माझा आधीचा लवासाचा व्हिडिओ बघितलाय आणि त्यानंतर हा माझा व्हिडिओ बघतात, तर त्यांनी आपल्याला कृपया कमेंट करून सांगा की माईकची क्वालिटी थोडीशी इम्प्रूव्ह झाली आहे का नाही. नाहीतर मग मला हा पण माईक चेंज करून दुसरा काहीतरी जुगाड करावा लागेल. कारण मला एक कळालं आहे की वायरलेस माईक तर आता माझ्या काहीच कामाचा नाही. काय म्हणजे काहीच कामाचा नाही माझा वायरलेस माईक. कृपया कमेंट करून सांगा की माईकचा आवाज कसा आलेला आहे आणि आपण किती वाजता निघालो होतो आता माझ्या लक्षात नाही. अरे पब्लिक पब्लिक कसं बघतंय. पोचलोय आता आपण घरी. नऊ पॉईंट दोन किलोमीटर रनिंग झाली बरोबर. चला भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही पण भटकत राहा, व्हिडिओ बघत राहा. बाय.